धन्यवाद मठपती साहेब, आपण मला या प्रोडक्टची माहिती दिलात आणि मी खरंच या नेटसर्फचे प्रोडक्ट सीट बाय नाईंटी आणि रिच फवारणी केल्यामुळे आज मला एवढे समाधान लाभले की मी ते शब्दात वर्णन करू शकत नाही. कधीच माझ्या शेतामध्ये अशी तूर आली नव्हती. ते आज तुमच्या सल्ल्यानुसार ही जी मी फवारणी केलेली आहे नेटसर्फ कंपनीची, त्यामुळे मला भविष्यात भरगच्च असे उत्पादन मिळणार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मठपती सरांचे खूप खूप आभार आणि धन्यवाद. नेटसर्फ नेटसर्फ माझ्या जीवनात आनंद भरला आहे. नेटसर्फ कंपनी. हे पहा, पूर्ण प्लॉट असा फुलांनी भरलेला आहे.